लोकसभेसाठी भाजपचा उमेदवार कोण राहणार याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली असतानाच उमेदवार हा स्थानिक आणि सहजपणे उपलब्ध होणारा असावा अशी अपेक्षा मतदारांमधून व्यक्त केली जात आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वेध सर्वांनाच लागले असून येत्या आठवड्यात लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा होऊन आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता असल्यानं याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. सोलापूरकरांनाही लोकसभा निवडणुकीचे वेध लागून राहिले असून विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह सर्वसामान्य जनतेतून कोणत्या पक्षाचा कोण उमेदवार राहणार या संदर्भात अंदाज आडाखे बांधले जात आहेत, तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या वतीनं आमदार प्रणिती शिंदे यांची उमेदवारी ही निश्चित मानण्यात येत असल्यानं आणि वरिष्ठ पातळीवरून तशा पद्धतीनं संकेत देऊन कामाला लागण्याचे आदेशही देण्यात आल्यानं आणि स्वतः आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील सोलापूर लोकसभा मतदारसंघ पिंजून काढताना विविध भागात जनतेशी संवाद साधत जणू रणशिंगच फुंकल्याचं चित्र दिसून येत आहे. काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये यामुळे मोठा उत्साह दिसून येत आहे. दुसरीकडे भाजपचा उमेदवार कोण राहणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. अनेक नावं चर्चेत असली तरी सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपला उमेदवार देताना निश्चितच मोठी कसरत करावी लागत असून काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांची उमेदवारी ही निश्चित मानण्यात येत असल्यानं आमदार प्रणिती शिंदे यांच्या तगड्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी आणि त्यांना तगडी टक्कर देणारा तितकाच तुल्यबळ उमेदवार देणं हे सध्या तरी भाजपसाठी आव्हानात्मक असंच दिसत आहे. भाजपकडून अनेक जण इच्छुक असले तरी त्यांच्याकडील जातवैधता प्रमाणपत्र आणि स्थानिकपणा हा महत्त्वाचा फॅक्टर ठरणार असल्यानं भाजप दूध तर सोडाच, सध्या ताक ही फुंकून पिण्याच्या तयारीत आहे. भाजप ऐनवेळी धक्कातंत्राचा अवलंब करण्याची दाट शक्यता असून एखादा नवीन उमेदवार देऊन संपूर्ण तयारीनिशी आणि ताकदीनिशी लोकसभेच्या या रणसंग्रामात उतरण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तो धोका भाजप पत्करेल, कारण मागील दोन निवडणुकांमध्ये भाजपला मिळालेली मतं आणि वाढता जनाधार पाहता भाजप ही रिस्क घेऊ शकते. असं असलं तरी सध्याच्या परिस्थितीत लोकसभेसाठी उमेदवार हा बाहेरीलऐवजी स्थानिक आणि जनतेला सहजपणे उपलब्ध होणारा असावा अशी अपेक्षा सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांमधून व्यक्त केली जात आहे. तशा प्रकारची चर्चाही सध्या सर्वत्र ऐकिवात येत आहे.
जनतेची अनेक कामं असतात किंवा त्यांची गाऱ्हाणी असतात, जी ऐकण्यासाठी किंवा ऐकवण्यासाठी खासदार भेटले पाहिजेत किंवा त्यांनी महिन्यातून एक वेळ ठरवून त्यांनी जनतेच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत, ऐकून घेतल्या पाहिजेत, अशी अपेक्षाही जनतेतून व्यक्त केली जात आहे. प्रत्येक वेळी कुठं आहेत खासदार, त्यांना भेटायला जायचं कुठं, हा प्रश्न उपस्थित राहणार. यासाठी शहराच्या मध्यवर्ती भागात आणि ग्रामीण भागात त्यांचं संपर्क कार्यालय ठेवून त्या माध्यमातून जनतेसाठी कशा पद्धतीनं खासदार उपलब्ध होऊ शकतात अथवा ते जनतेसाठी वेळ देऊ शकतात या दृष्टीनं सर्वंकष प्रयत्न होणं अथवा तसे प्रयत्न करणं गरजेचं आहे, अशाही भावना या निमित्तानं व्यक्त केल्या जात आहेत. बाहेरील उमेदवार असल्यास या सर्व गोष्टी अवघड होणार असून अनेक अडचणींना देखील प्रत्येकालाच सामोरं जावं लागणार आहे. या पार्श्वभूमीवर दूरदृष्टीबरोबरच विकासाची नेमकी जाण असलेला, सोलापूरच्या प्रश्नांसंदर्भात जाणीव आणि संवेदनशीलता असणारा, तसंच सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी दिल्ली दरबारी आवाज उठवून मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणण्यासाठी अग्रेसर असणारा असाच उमेदवार भाजपनं लोकसभेसाठी द्यावा अशी मागणीही या निमित्तानं केली जात आहे. उमेदवार देताना भाजपची कसोटी लागणार हे निश्चित असून जनतेच्या अपेक्षा ध्यानात घेऊन भाजपला योग्य ते पाऊल टाकून चांगला उमेदवार लोकसभेसाठी द्यावा लागणार आहे. विशेष म्हणजे स्थानिक उमेदवार देऊन तो स्वच्छ प्रतिमेचा आणि जनतेच्या हितासाठी सदैव धडपडणारा असावा याकडेही भाजपला विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. उद्या जाऊन आमदार प्रणिती शिंदे याच लोकसभेच्या उमेदवार म्हणून काँग्रेसकडून निवडणुकीच्या मैदानात उतरल्या तर मग त्यांना रोखणं आणि विजयाच्या हॅट्रिकचा गुलाल उधळणं हे भाजपसाठी आव्हानात्मक राहणार आहे. निवडणुकीची घोषणा केव्हाही होऊ शकते, त्यामुळं भाजपचा सोलापूरचा उमेदवार कोण हा प्रश्न सर्वांनाच पडला असून अद्यापही ठोस असं काही चित्र भाजपच्या उमेदवारासंदर्भात दिसत नसल्यानं संभ्रमावस्था कायम आहे. बाहेरचा की स्थानिक या संदर्भात मतमतांतरं असली तरी प्रत्यक्षात पक्षश्रेष्ठीच अंतिम निर्णय घेणार अथवा उमेदवार ठरवणार हे निश्चित आहे. भाजप उमेदवाराचा सस्पेन्स कायम असून समोर ताईच राहिल्या तर मग जे द्यायचं ते सर्वोत्तम आणि चांगलंच द्यायचं आणि मागील मताधिक्य कायम ठेवून तितक्याच सन्मानानं सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून सोलापूर लोकसभा मतदारसंघात कमळच फुलवायचं आणि आपला करिश्मा कायम ठेवायचा यासाठी भाजप श्रेष्ठींना सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार देताना जणू शिवधनुष्यच पेलावं लागणार, यात काही वादच नाही.